नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप आसे स्वागत करतो आपलं Marmaveda chiropractic आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला दिव्य वनस्पतीबद्दल सांगणार आहे. त्याचं नाव आहे बिदारी कंद. हा शक्यतो फळासारखा दिसतो, परंतु हा एक कंद आहे. बघा, दोन्ही बाजूला मुळ्या आहेत, मध्ये अशी गाठीसारखं मोठा कंद आला आहे. हा त्याच्यापेक्षा मोठा आहे. बिदारी कंद हा बुरण, वाजीकरण आणि बल्ले आहे. तुमचे ज्या लोकांचे वजन वाढत नाही, याच्या सेवनाने त्यांचे वजन वाढते. हा वात पित्त शमन करणारा आहे. रानकंदाच्या रसाच्या बिदारी कंदाच्या चूर्णाला भावना दिल्या आणि आपण त्याचे सेवन केले तर हायपोथायरॉइडिझममध्ये चांगला उपयोग होतो. काही वेळेस तुमची गोळी पण बंद होऊ शकते. बिदारी कंदाचे चूर्ण रोज 15 ते 20 ग्रॅम तुपाबरोबर मिक्स करून सकाळी सेवन करायचं आणि वरतून दूध प्यायचं. ह्यानी तुमचं वीर्यवृद्धी होते. Marmaveda chiropractic सेंटरमध्ये आपण बिदारी रसायन नावाचा एक कल्प बनवलेला आहे. ह्याच्यात सेवनाने तुम्ही तुमच्या शरीराचं बल वाढू शकता, वीर्य वाढू शकता, तेज आणि कांती वाढू शकता. तर मित्रांनो, आपल्याकडे जे असलेलं बिदारी कंद रसायन आहे, याचं तुम्ही सेवन करत जा. त्याने तुम्हाला आरोग्य लाभेल, तुमची तेज कांती ओज वाढेल आणि तुमची आयुष्यवृद्धी होईल. तुम्हाला याच्या सेवनाने अतिशय चांगले लाभ मिळू शकतात. याचे तुम्ही नक्कीच सेवन करा ही मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.